राज्यातली या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, उस्मानाबाद, Beed, लातूर विधान परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. भाजपमधून आलेले राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार Ramesh Karad यांनी अर्ज मागे घेण्याची मुदत अवघी काही मिनिटं शिल्लक असताना माघार घेतली, त्यामुळे राष्ट्रवादीला मोठा झटका बसलाय. कराडांचा हा दगाफटका Dhananjay Munde यांना मोठा धक्का मानण्यात येतोय. Ramesh Karad हे अगदी काही दिवसांपूर्वीच भाजपला रामराम ठोकून राष्ट्रवादीमध्ये आले होते. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं तिकीटही दिलं, मात्र कराडांनी अर्ज मागे घेतल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला विशेषतः धनंजय मुंडेंना मोठा झटका बसलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसनं आता अपक्ष उमेदवार अशोक जगदाळे यांना पाठिंबा जाहीर केलाय. या क्षणाची राज्यामधली सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
आपण नाराज आहात सर?
नाही, नाराज असं काही कारण नाही.
मग माघार घ्यायचं मा
सर सर पुन्हा
योग्य वेळी योग्य उत्तर
पुन्हा भाजपमध्ये भाजपमध्ये
भाजपमध्ये जाणार सर?
हा
भाजपमध्ये पुन्हा.
पुन्हा आपल्या भाजपमध्ये?
ते कळेलच ना तुम्हाला.
आणि Ramesh Karad हे मानलेले भाऊ आहेत पंकजा मुंडेंचे. पंकजा मुंडेंना मोठा धक्का बसला होता जेव्हा धनंजय मुंडेंनी त्यांना आपल्या गोटात वळवलं होतं. राष्ट्रवादीचेच असलेले कराड हे गोपीनाथ मुंडेंच्या सांगण्यावरून भाजपमध्ये आले होते, मात्र त्यांना पुन्हा राष्ट्रवादीत आणण्यामध्ये धनंजय मुंडेंनी मोठे परिश्रम घेतले, त्यांना विधान परिषदेचं तिकीट दिलं, मात्र त्यांनी माघार घेतल्यानं धनंजय मुंडेंना एक प्रकारे हा कात्रजचा घाट दाखवला. भाजपमधून आलेल्या रमेश कराडांनी राष्ट्रवादीला धनंजय मुंडेंना कात्रजचा घाट दाखवला. मानलेल्या बहिणीकरता म्हणजेच पंकजा मुंडेंसाठी रमेश कराडांनी माघार घेतल्याचं बोललं जातं. महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडेंनी रमेश कराडांच्या माध्यमातून आपले बंधू धनंजय मुंडेंना कात्रजचा घाट दाखवल्याचं बोललं जातं. दोन्ही दृश्य आपण बघतोय.
आपण आता स्वागत केलेलं आहे. जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून तीन वर्ष काम केलं.
आपण बघतोय दोन्ही दृश्य. या दृश्यांमधनं आपल्याला खूप काही कळेल. Dhananjay Munde यांना एक प्रकारे दगाफटका झालाय फार मोठा हा. माझे सहकारी दीपक भातुसे आता आपल्या संपर्कात आहे. दीपक, राज्यातली सगळ्यात मोठी बातमी या क्षणाला आपण बघतोय. कायम एकमेकांविरोधामध्ये शीतयुद्ध सुरू असतं आणि एक मोठा शह दिलाय पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंना. कराडांची ही माघार कसलं द्योतक आहे?
अजित, Beed च्या राजकारणातून राज्याच्या राजकारणात हे कट कट
दीपक, आपल्या आपल्यासोबत आपल्यासोबत आता भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे. दानवे साहेब, मोठा अंतर्गत जे राजकारण आहे, पडद्यामागचं जे राजकारण आहे ते घडलंय. कराडांनी माघार घेतल्याचं कळतंय.
हॅलो,
दानवे साहेब, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा हा बोला.
दानवे साहेब, झी चोवीस तास वरती आत्ता पहिली प्रतिक्रिया काय द्याल आपण, कारण राज्यात या क्षणाला ही सगळ्यात मोठी बातमी आहे. पंकजा मुंडेंचा हा विजय समजायचा का? भाजपला किती फायदा होईल या माघारीचा?
प्रश्नच नाही, हा विजय नक्कीच भारतीय जनता पक्षाचा आहे, पंकजा मुंडेचा आहे. आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सुरेश धस यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी जरी माघार घेतली असती आणि घेतलीही नसती तरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित होता. कदाचित त्यांना याचा अंदाज आला असावा आणि त्यामुळे त्यांनी माघार घेतली असावी.
दानवे साहेब, प्रदेशाध्यक्ष म्हणून या संपूर्ण प्रकरणाकडे तुमचं लक्ष होतं का? कराडांना भाजपनं काही आश्वासन दिलंय का? त्यांची माघार निश्चितच पंकजा मुंडेंच्या शब्दाशिवाय झाली नसणार. काय नेमकं राजकारण घडलंय, काय सांगाल, कारण राज्याचं लक्ष लागलंय.
भारतीय जनता पार्टीनं त्यांच्याशी कुठलाही संपर्क केलेला नाही आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलेलं नाही. आम्ही सगळेजण एकत्रित टीमनं काम करतो आणि या साऱ्या ज्या निवडणुका चालू आहेत, आता भंडारा चालू आहे, पालघर चालू आहे, सहा विधान परिषदा चालू आहेत, या साऱ्या निवडणुकीकडे भारतीय जनता पक्ष बारकाईनं लक्ष ठेवू नये आणि त्यामुळं आम्ही कुठला संपर्क साधला नाही, आम्ही कुठल्या प्रकारचं आश्वासन दिलं नाही. त्यांनी त्यांच्या अंतर्गत राजकारणाचा भाग असू शकतो, परंतु भारतीय जनता पक्षानं कुठलंही आश्वासन दिलेलं नाही.
दानवे साहेब, Dhananjay Munde देखील आता आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. धनंजय राव, राजकारणामधल्या नैतिकतेचा ऱ्हास समजायचा काही माघार? तुम्हाला मोठा शह दिलाय पंकजा मुंडेंनी, राज्यातली या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. रावसाहेब दानवे देखील आपल्याबरोबर आहेत आता, काय प्रतिक्रिया आहे आपली?
खरं तर निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करणं किंवा माघार घेणं हे फार मोठा शह नसतो.
हम्म
एखाद्या निवडणुकीचा निकाल कुणाच्या बाजूने लागतो त्याच्यानंतर तो शह, तो धक्का आपण समजू शकतो. अशा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण लढवल्या जातात, रमेश आप्पा कराडांना भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी उमेदवारी नाकारली, ते नाराज झाले, ते आमच्याकडे आले, आम्ही पक्षात घेतलं, आम्ही त्या क्षणाला उमेदवारी दिली आणि त्यांनी आता आज माघार घेतली. आता अशा राजकारणामध्ये या अगोदरही घटना घडल्या आणि आजही या ठिकाणी घडली, तर ठीक आहे, आता असे प्रसंग व्हायला नको, ते झाले. आता ते कधी आज जो पक्ष सत्तेत आहे कधी तो त्यांच्या बाजूने असतो, उद्या जर पक्ष सत्तेतला बदलला तर त्याच्या बाजूने ते विषय अशा पद्धतीने होतात. पण असं व्हायला होऊन नको होतं, कारण आम्ही विश्वासाने त्यांना पक्षात घेतलं आणि उमेदवारी दिली होती.
भारतीय जनता पक्षाचा या सगळ्या पाठीमागे हात असावा असं वाटतं का आपल्याला?
एक लक्षात घ्या, आता मला काही या बाबतीत बोलायचं नाही, कारण या क्षणाला एक तासच झालंय उमेदवारी अर्ज दाखल माघार घेऊन, आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा हात आहे का, का आणखीन कुणाचा हात आहे या बाबतीत काही कारण नव्हतं, कारण खरं तर भारतीय जनता पार्टीनेच त्यांना उमेदवारी दिली नव्हती आणि आज त्यांना उमेदवारी आम्ही दिल्यानंतर ती माघार घेणं, आता अशा पद्धतीचं राजकारण होऊ शकतं का आणि ती भाजप करू शकतं का, या बाबतीत मला ही गोष्ट विचार करायला लावणारी आहे.
बर. तुमच्या जबाबदारीवरती ते राष्ट्रवादीमध्ये आले होते, हा तुम्हाला मोठा धक्का समजला जातोय, काय सांगाल?
नाही नाही, एक लक्षात घ्या, मी आपल्याला सांगितलं ना की इतक्या लवकर धक्क्याचं आकलन करू नका, निवडणुकीच्या निकालापर्यंत धक्क्यासाठी थांबा, अशी माझी आपल्याला विनंती आहे की आपण धक्का धक्का आज म्हणू नका.
हम्म बर
उमेदवारी अर्ज दाखल केलेला त्यांनी माघार घेतली तर तिथं जगदाळे म्हणून अपक्ष उमेदवार आहे, त्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने पुरस्कृत केलं. आता एकवीस तारखेला मतदान आहे, चोवीसला निकाल आहे. आता चोवीसच्या निकालाच्या नंतर कुणाला धक्का आपण समजू शकतो. आज थोडंसं या सगळ्या गोष्टीत फार लवकर होईल बोलणं.
दानवे साहेब, भारतीय जनता पक्ष विजय मिळवेल आता असा विश्वास वाटतो का? रावसाहेब दानवे, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा बोला.
आता धनंजय मुंडेंचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर काय प्रतिक्रिया तुमची आणि आता विजयाचा विश्वास आहे का इथे भाजपला?
हे बघा, आम्ही Ramesh कराडांना उमेदवारी दिली नव्हती, त्यामुळे ते आमच्यावर नाराज झाले होते आणि राष्ट्रवादीमध्ये गेले होते.
हम्म हम्म
त्यामुळं त्यांना उमेदवारी दिली नाही आणि मग त्यांनी चुकून उमेदवारी घेतल्याच्या नंतर तुमचा फॉर्म परत घ्या आमच्यासाठी असं कधीही भारतीय जनता पार्टीने त्यांना सांगितलं नाही. त्यामुळे या प्रकरणाचा भारतीय जनता पार्टीशी काही संबंध नाही. आणि मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं की इथं भारतीय जनता पार्टीला विजयाची खात्री आहे आणि आम्ही त्या ठिकाणी विजय नक्कीच मिळवणार आहे. पक्षाच्या अंतर्गतचं राजकारण काही असू द्या, त्यांनी का उमेदवारी मागितली याच्याशी भारतीय जनता पार्टी संबंध नाही, पण या ठिकाणी आम्ही विजयी होऊ याची आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद रावसाहेब दानवे आणि Dhananjay Munde आपल्या दोघांचेही. Dhananjay Munde, मला आपल्याशी आणखी बोलायचं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून अगदी नाट्यमय घडामोडी घडत होत्या, हे सगळं झाल्यानंतर आपल्या भगिनी पंकजा मुंडेंनी आपल्याला मोठा शह दिल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्याच्या पडसाद काय उमटतील आपल्याकडनं, आता या सगळ्याला काय प्रतिक्रिया? धनंजयराव, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? Dhananjay Munde यांच्याशी संपर्क तुटला आपला. खरं तर आता एकच तास झाला आणि धनंजय यांच्या आवाजावरून आपल्या लक्षात येत होतं की किती मोठा या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय शह त्यांना बसली आहे आणि मुरब्बी राजकारणी असल्याचं दाखवून देत रावसाहेब दानवेंनी सांगितलंय की आपला या संपूर्ण प्रकरणाशी काही एक संबंध नाही भाजपचा. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या तिथल्या स्थानिक नेत्यांनी मोठे प्रयत्न केले आणि आपल्या वैयक्तिक संबंध वजन वापरून ही माघार घ्यायला लावल्याची चर्चा आहे.
जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून तीन वर्ष काम
सुरेश धस, भारतीय जनता पक्षाचे तिथले अधिकृत उमेदवार सुरेश धस यांची प्रतिक्रिया जी आहे ती आहे ती आपल्याकडे पाहूयात आपण.
विजयाचा मार्ग आता चोवीस तारखेला काय दिसायचा तो दिसणारच आहे, परंतु राष्ट्रीय पक्षाला उमेदवार सुद्धा राहिला नाही. इतकी नामुष्की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती आलेली आहे.
कशामुळे सर हे सगळं अ, झालेलं असं म्हणजे फॉर्म काढून घेण्याच्या?
तुम्ही जर त्या दिवशी म्हटलं होतात की कारभारी राज्य चालवत आहेत, शरद पवार चालवत नाहीत, पक्ष कारभारी चालवत आहेत, स्थानिक लोक चालवत आहेत, त्यांना हा फटका आहे?
नाही, त्यांची सुद्धा पार्टीमध्ये काय कुवत आहे हे लक्षात आलं ना आता. आणि जे जम्बलिंग करतायत गेल्या दोन तीन वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये की आम्ही किती असे, आम्ही किती तसे, मग ठरवलेला उमेदवार तीन दिवस सुद्धा ते टिकवू शकले नाही ना. किती तारखेला फॉर्म भरला त्यांनी? दोन तारखेला, सात तारखेला विड्रॉल.
हा फटका राष्ट्रवादीला आहे की Dhananjay मुंडेला प्रत्येक वैयक्तिक आहे?
नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेली ना सगळी, काय राहिली याच्यामध्ये?
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.